नमस्कार मंडळी, आपण इकडे रताळीचा वंडा केला होता, तो आज खतायचा आहे. काही रताळी भेटतात का बघूया. हा बघा, हा तो वंडा आहे, आता उकरून घेऊया. कोकणामध्ये ना जूनच्या सुरुवातीलाच रताळी, काटेकणक, करिंदे ह्याचे आळी लावतात आणि ते नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये चांगले तयार झाले की उकरतात. तर आज आपल्याला रताळी, कणक आणि करिंदे आपण लावलेले आहेत, ते बघूया किती तयार झालेत ते.
बायगो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव,
हे बघा, जवळजवळ 3-4 चांगल्या साईजचे हे भेटलेत, मस्त आहेत, एवढे भेटलेत आणि अजून खतायचे आहेत.
अशी वाजली की पहिले पहिले बाजायचे, आताच मध्ये.
काय नाही गेल्या वर्षी का तिघच लयच बारीक बारीक बोराचे.
मस्त मस्त साईज आहे.
शहाळ्याचा गोड माझ्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा जरासा
हे बघ किती.
हा, हे एकाच ह्याला लागले.
मला खास पाहिजे.
कमी कसं नाही त्यातला.
एकाच वेळेला हे एवढे लागले.
मोठा होता तो एकदम शाप हे होतो आणि त्याला मग बाजूला मुले.
काय नाही होत ते.
वरचे वरच आहे.
त्याला कोण काय असणार.
अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव, माझं कोकणचं गाव,
घे पोता घेते तू.
की हे कणक आहेत आणि हे करिंदे आहेत.
करिंद.
माझं कोकण,
हे बघा, हा ह्याची साईज बघा केवढे आहे.
कोयती नाही
माझं कोकणचं
आणि करिंद दोन प्रकारचं, एक काला आणि एक सफेद.
हा एक काळा आहे आणि एक सफेद आहे, पांढरावाला आहे.
माती, घरातल्या गोड.